सर्वांचं स्वागत आहे आपल्या बागमध्ये. चला आज आणि आपण हिरवीगार अशी मेथी काढून घेऊया. ही मेथी आहे ना कार्डबोर्डच्या बॉक्समध्ये लावलेली आहे आणि ही हिरवीगार असून चविष्ट खूप राहते, कारण ही ऑर्गॅनिक पद्धतीने याच्यावर कोणत्याही केमिकलचा वापर मी केलेला नाही. आणि घरी लावायच्या भाज्या म्हटलं की थोड्याच काय मिळेना, पण ते केमिकलचा वापर न करता असल्या ना तर खूपच छान होते. याचा आनंद खूप जास्त असतो आपल्याला. आणि बघा याची माती ही कुंडीमध्ये काढून घेते आणि हे जेवणासोबत छान सलाद, घोळणा म्हणतो आम्ही मराठीमध्ये, तोच बनवून घेणार आहे मी. छान अशी जरी धुवून आपण याचे पानं काढले ना तरी खूप छान ही मेथीची भाजी लागते. आणि कार्डबोर्डच्या बॉक्समध्ये जर आपण लावलं ना तर ही मेथी खूप लवकर येते, त्याच्यामुळे बॉक्स खराब व्हायच्या पहिले आपली मेथी तयार होते. आणि हिवाळ्यात मेथी खूप छान होते इतर ऋतूपेक्षा आणि चवीला म्हणजे खाणंसुद्धा आरोग्यासाठी चांगलीच असते पालेभाज्या. आणि मेथी तर खूप छान असते, म्हणून पहिले सुरुवातीला मेथीच काढून घेते म्हटलं आणि बाकीचं बागकाम आपण करायला आता सुरुवात करूया. ऑर्गॅनिक बागकाम मी नेहमी करते. बघा अशी खूप छान अर्धी काढले मी आणि अर्धी राहू दिली. आता हे छान अशी धुवून बघा किती हिरवीगार आहे नाही मेथी. आज आहे ना मी घरगुती ऑर्गॅनिक वस्तूचा उपयोग करून कीड दूर होण्यासाठी उपाय करते. हळदीचा प्रयोग मी बऱ्याचदा करत असते. आज एक चमचा हळद आणि एकदम छोटासा चमचा हिंग याच्यामध्ये टाकलेला आहे पाण्यामध्ये आणि सर्व झाडांना हे पाणी देते. याच्यापासून आहे ना कीड दूर होणार आहे झाडांची. फुलांच्या झाडावर वरून मारत नाही, नाही तर बाकी झाडावर मी सड्यांसारखी शिंपणार आहे, कारण पानावर वगैरे रोग असला ना तो पण दूर होईन या उपायामुळे. आणि अशा बऱ्याचशा घरगुती वस्तूचाच मी उपयोग करत असते बागमध्ये आपल्या. आणि फु इथं बघा कलांचू खूप भरलेला आहे. या झाडांना मी आहे ना थोडं थोडंच दिलं अगदी, ते पण कुंडीमध्ये टाकलं, फुलांवर नाही टाकलं, कारण कलांचूला भरपूर असे फुलं आलेले आहे आपले, बघू शकता पूर्ण फुलांनी भरलेलं आहे. आणि बरेचदा आहे ना मी अशा घरगुती वस्तूचा उपयोग म्हणजे काही कांद्याची साल किंवा असे कोणते पण आपले व्हेजिटेबल असले ना ते त्याचा खतात रूपांतर करून किंवा मग शेणखत गौरी भिजू घालून अशा मी खतांचा ऑर्गॅनिक पद्धतीने उपयोग नेहमीच करत असते. पण आज म्हटलं हे बऱ्याच दिवसांना हा काम केलेलं नव्हतं मी हळदीचं, म्हणून हळद आणि हिंग, हिंग खूप कमी टाकलेलं आहे, हळद एक चमचा टाकलेली आहे. बघा आता पूर्ण झाडांवर मी असं वरून टाकले म्हणजे पानाला वगैरे पूर्ण कीड आपले दूर होईल आणि आपले बाग अशी एकदम फ्रेश वाटेल. आणि दुसरं गोष्ट काय करायची चांगलं बागकाम करण्यासाठी, दररोज आहे ना बागेमध्ये येऊन पाहणी करायची कोणत्या झाडाला कीड वगैरे लागले, कारण कीड जर एक वेळा वाढले ना तर मग ते लवकर आपल्या याच्यात येत नाही, म्हणजे लवकर मग त्याला व्हायला खूप वेळ लागते. म्हणून असे बघा पालकावर त्याच्याच प्र प्रकारे इथं काय लावले मी शेपूची भाजी आहे, त्याच्यावर पण असं शिंपडून घेते. आता उद्या वगैरे ते काढून घेणार आहे मी भाजी, कारण शेपूची भाजी मला करायची होती. आता घरची तर खूपच छान लागेल, तशीच मला आवडते ती भाजी.
आणि या पद्धतीने मी काम करत असते. आणि फुलं पण आपल्या बागेमध्ये यायचं असेल ना जास्त, त्याच्यासाठी एक उत्तम उपाय म्हणजे काय आहे, आता बघा हे जास्वंदाला बऱ्याच दिवसानं फुलं आलं. आता झेंडूला बघा किती फुलं आलं. सुकलेले फुलं मी काढल्यामुळे काय होते, कड्या ह्या छोट्या छोट्या खूप मोठ्या मोठ्या होईल, कारण झा झाडाची एनर्जी आहे ना बी बनण्यासाठी जास्त लागत असते. म्हणून हे बघा खूप फुलं आलेले आहे, कड्या पण खूप जास्त आलेल्या आहे. म्हणून कोणत्याही फुलांच्या झाडावर आहे ना खतासोबत हे काम करणं खूप आवश्यक आहे, जर तुम्हाला जास्त फुलं पाहिजे असेल तर. आणि दुसरं म्हणजे आपल्याला कमी खर्चामध्ये बागकाम करायचं असेल ना, तर हे फुलं वगैरे आपण ठेवून देऊन एकाच झाडापासून जास्त रोपे बनवू शकतो किंवा अशा गोष्टी केल्यामुळे आपल्याला कमी खर्चात आपलं बागकाम होते. कारण मी आता बघा हे अडिनियम आहे ना, एका झाडापासून कितीतरी रोपे तयार केले. आपण जर घ्यायला गेलो ना तर हे अडिनियमचं झाड बरंच महाग मिळत असते. आणि मी आता भरपूर रोपे केले आणि छोटे छोट्या रोप्यावर असे भरपूर फुलं येत आहे. दोन तीन वर्षापूर्वी पहिले एक मोठं झाड आणलं होतं, मी सांगितलं त्याच बीपासून हे लागले आणि याच्यावरसुद्धा बी आलं नाही तर अजून आता मी रोपं करायला ठेवले छोटे छोटे. आणि कलांचूचे पण तसेच एकाच झाडापासून भरपूर रोपे वाढलेले आहे. म्हणजे कमी खर्चात बागकाम करायचं असेल तर तुम्ही झाडं वाढवा अशा पद्धतीने. आणि सर्वच झाडं नाही लागणार, पण थोडे जरी लागले ना तुमचा फायदा नक्की होईल आणि तुम्हाला शिकायला मिळेल. आणि तेच हळदीचं हिंगाचं पाणी सर्व झाडांना आत दिलं आहे. आपली बाग आणि बागकाम आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका आणि कमेंट करायला पण विसरू नका. धन्यवाद.